नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळ्यात काँग्रेसतर्फे भ्रष्टाचाराची, बेरोजगाराची तसेच महिला अत्याचाराची होळी करण्यात आली. या माध्यमातून राज्य शासनाचा निषेध करण्यात आला. होळीच्या माध्यमातून राज्यातील विविध प्रश्नांकडे काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी लक्ष वेधले. काँग्रेस भवन या ठिकाणी झालेल्या या होळीसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
च्या वतीने काँग्रेस भुवनच्या परिसरामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आज आम्ही भ्रष्टाचाराची होळी या ठिकाणी पेटवलेली आहे. ह्या सरकार आल्यापासून लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं, पंधराशे रुपयाचं आश्वासन दिलं, इलेक्शन होतं म्हणून पंधराशे दिले, नंतर एकवीसशे करू असं सांगितलं आणि एकवीसशे सुद्धा दिले नाही आणि पंधराशे सुद्धा आता मिळत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा या फेकू सरकारने राज्याच्या शेतकऱ्यांचं कर्ज तर माफच केलं नाही, पण त्यांना डबल इलेक्ट्रिसिटीचं बिल हे सगळ्या शेतकऱ्यांना आलेलं आहे. Dhule महापालिकेत नाशिक आणि पुणे येथे सुद्धा एवढी घरपट्टी नाही, एवढी घरपट्टी एप्रिलपासून आम्ही मागे आंदोलन केलं, एप्रिलपासून Dhule शहरातील नागरिकांना एप्रिलपासून घरपट्टीचे बिलं येतील आणि ते इतके भयानक बिलं आहेत, म्हणजे आपल्याला दरवर्षी दरवेळेस पंधरा ते सतरा टक्के कर आकारण्यात येत होता, पण ह्या वेळेस छत्तीस टक्के महानगरपालिकेने कर आकारलेला आहे आणि तो फार अवाजवी कर महानगरपालिकेने आकारलेला आहे. म्हणून आम्ही ह्या भ्रष्टाचारी सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही ही भ्रष्टाचाराची होळी पेटवलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.